पुण्यात मोदींची मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ सभा होतीये आणि पुण्यातल्या रेसकोर्स मैदानावर उद्या संध्याकाळी सभा होणार आहे. आज या सभेच्या पार्श्वभूमीवरती यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत. श्वान पथकाच्या मदतीनं इथल्या स्टेजची तपासणी करण्यात आलेली आहे. उद्या मोदी काय बोलणार याकडे लक्ष लागलेलं आहे. या सभेसंदर्भात सगळ्यांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल यांनी.
पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आपल्यासोबत आहेत. अगदी काही वेळापूर्वी मनसेचा मेळावा पार पडला आहे. मनसेनं मोठी ताकद तुमच्यासाठी उभं केल्याचं पाहायला मिळते, काय प्रतिक्रिया?
खूप छान, बरं वाटतं की शेवटी ही नैसर्गिकच युती आहे. आज मला असं वाटतं की राजसाहेबांनी हे सांगितलं की पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री मोदीजी झाले पाहिजे. त्यामुळे आज ज्या पद्धतीनं राजसाहेबांनी हे खाली सगळे आदेश दिले, नऊ तारखेच्या सभेमध्ये मुंबईत सांगितलं, त्या दुसऱ्या दिवसापासनं पुण्यातला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सैनिक हा कामाला लागला. तुम्ही उमेदवारी अर्ज भरतानाची सुद्धा मिरवणूक जर रॅली पाहिली असेल तर त्यावेळेस सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल, इतके मोठ्या संख्येनं आणि मनापासून सगळे कामाला लागलेत. आजही जवळपास दीड दोन हजार पदाधिकारी आहेत, फक्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी होतोय. मला असं वाटतं की आमचा विजय होता तो आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद लागल्यामुळे त्या महाविजयामध्ये त्याचं रूपांतर होईल.
राज ठाकरेंच्या सभेचाही विश्वास तुम्ही व्यक्त केला.
हां, साहेबांनी कदाचित सभा दिली तर मला बरं वाटेल आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे सगळेच प्रयत्न करतील, साहेब आले तर अजून चांगलं होईल.
उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात येत आहेत, सभा होणार आहे. कशा पद्धतीनं सभेचं नियोजन करण्यात आलं आणि काय आवाहन?
खूप चांगली तयारी झाली आहे. संपूर्ण चारही लोकसभा क्षेत्रातनं खूप चांगल्या प्रकारे नागरिक, मोठ्या संख्येने नागरिक त्या ठिकाणी येतील आणि मला असं वाटतं की मोदीजींना पाहणं, त्यांना ऐकणं हे आज पुणेकरांना पुन्हा एकदा या निमित्तानं अनुभवायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात लोक येण्याची शक्यता आहे, त्या प्रकारचं नियोजन सगळं झालेलं आहे.
धन्यवाद पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समित ज्ञानेश्वर चौतमल.